नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघूया का नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो 6वा हप्ता आहे ते कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Namo shetkari yojna, केंद्र सरकार पाठोपाठ राज्य सरकार देणार आर्थिक गिफ्ट. या तारखेला येणार नमो शेतकरी सन्मानचा हप्ता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत 24 फेब्रुवारी रोजी PM किसान योजनेचा 19वा हप्ता वितरित करण्यात आला. या योजनेच्या माध्यमातून देशभरातील जवळपास 9 कोटी शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळाली. मात्र या वितरणानंतर शेतकऱ्यांमध्ये एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित झाला की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता नेमका कधी मिळणार? तर 24 फेब्रुवारी 2025ला 19वा हप्ता वर्ग करण्यात आला होता. आता तर बघूया नेमकं म्हणजे कधी नमो किसान योजनेचा हप्ता मिळू शकतो. चला, जसं की यापूर्वी PM किसानचा 18वा हप्ता पंतप्रधान मोदींनी महाराष्ट्रातून जाहीर केला होता. यावेळी मागील हप्त्याच्या तुलनेत सुमारे 20 लाख अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात पैसा जमा करण्यात आलेले आहेत. म्हणजे जसं बघू शकता तुम्ही, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 18वा हप्ता ज्यावेळेस जारी करण्यात आला होता त्यापेक्षा म्हणजे त्याच्या तुलनेमध्ये 20 लाख अधिक शेतकरी यामध्ये जोडले गेलेले आहेत आणि ते नमो शेतकरीचे देखील योजनेमध्ये जोडले जातील. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकरी आता नमो शेतकरी निधीच्या हप्त्यासाठी प्रतीक्षा करत आहेत. नमो शेतकरी निधीचा हप्ता कधी येणार? 24 फेब्रुवारी रोजी PM किसान योजनेच्या हप्त्याचे वितरण पूर्ण झाल्यानंतर आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासाठी प्रक्रियेची तयारी सुरू करण्यात आली आहे. केंद्र सरकारकडून राज्य सरकारला PM किसान लाभार्थ्यांची यादी पाठवली जाईल. म्हणजे जसे बघू शकतो 19व्या हप्त्यासाठी जे शेतकरी लाभार्थी पात्र झालेले होते त्यांची यादी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी म्हणजे तेच लाभार्थी या योजनेसाठी पात्र ठरतील. त्यानंतर कृषी विभाग त्या यादीच्या आधारे नमो सन्मान निधीचा हप्ता वितरित करेल. राज्य सरकारकडून नमो शेतकरी निधीच्या वितरणासाठी साधारण 7 ते 8 दिवसांचा कालावधी अपेक्षित आहे. त्यामुळे 1 किंवा 2 मार्चच्या दरम्यान हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजे जसं बघू शकता 1 किंवा 2 मार्च म्हणजे आज तर 28 फेब्रुवारी आणि उद्या 1 मार्च, म्हणजे की 1 मार्चला खरंच येणार का? म्हणजे की सरकारच्या जर मनात आलं ना आज संध्याकाळी देखील सरकार म्हणजे की घोषणा करू शकते की एका दिवसामध्ये, कारण की आता नवीन एक प्रणाली आहे लिहिली आहे की DBTमुळे लवकरात लवकर म्हणजे एका दिवसामध्ये जर सरकारने म्हणजे आता 24 तारखेपासून त्याची प्रक्रिया झाली आहे आणि आज जर समजा प्रक्रिया त्याची पूर्ण झाली, सरकारने जर विचार केला उद्याच की 2 तारखेला आपल्याला म्हणजे उद्याच पाठवायचं आहे, कारण की पुन्हा अधिवेशन म्हणजे उन्हाळी अधिवेशन सुरू होणार आहे, तर मग सरकारच्या जर मनात आलं तर 2 मार्चला देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजे पैसे येऊ शकतात. आणखीन सरकारने म्हणजे अद्याप म्हणजे अधिकृतपणे कोणतीही घोषणा केलेली नाही की या तारखेला म्हणजे पैसे येऊ शकतात. सर, आजचं जर अपडेट आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.